मित्रांनो सकाळच्या वाजल्यात अकरा आणि बाहेर लागता पाऊस आहे. हे बघा पाऊस पडाक लागलो जूनच्या पहिल्याच आठवड्यात. तर आता जाऊया आपण ओमकारकडे, पेटी वाजवतात तिकडे. आणि पूर्ण आपले कपडे वगैरे होते ते काढलो आपण, इकडचे पण पम्याकांका आवाज दिलं. असंही घाई गडबड केली. आणि मुंबईत लागत होतो पाऊस, आता गावाक लागायला लागलो. दिसता काय बघा, लादे ओलेलो दिसतले तुमका. हे बघा बारीक बारीक गायब झालो लगेच, कोणतरी पेटी वाजवत होतो, लपान बसलेलो असा.
लपान समोर
हं?
वाजवतोस काय?
ए तू पण जेवतो ना खाली?
हे बघा जेवचा चालला खय कोणाकडे काय आ?
नको ना, काय अवतार बघ मेल्या.
काय नाही.
काय ग तू आत्ताशी ना गाढवा.
तर आता लगेच पाऊस इलो आणि लगेच गेलो पण सुकला पण. ह्या बघा खळा मध्ये मध्ये टिपके रावलेत. आणि ऊन बघा आता कडकडीत येईल पुरा. म्हणजे पावसाचा कधी काय सांगता येत नाही, मध्ये येता मध्येच जाता. एक सर लागान गेले, एक सर म्हणजे बारीक लागान गेलो शिंपडान. संध्याकाळ पण लागत पण काय भरोसा.
काळे.
टाक व्हिडिओ.
ए
<laughs> बघितलास काय वाजवता पेटी बुवा आमच्याकडचा या.
हम्म, काय पण सांग.
दुसरो पेटीवाला बसलो आता, आणि दुसरा तबलजी आहे चालला. वा सगळाच वाजवता बाबलो, फुल एकदम बादशाह. तबलजी काय गेलो यश यश. इकडे पण लालबागचा राजा. अकरा वाजून गेले. नागिन वाजव काय ती?
उद्या काय रे?
अरे असं काय डोळे बिळे मिचकावत काय असं प्रेमान म्हण, बंद कर.
बंद कर, बंद कर, बंद कर, काय झालं?
अरे वा काय प्रेमान बोलता पोरगं बघा.
चल बंद कर.
कलर कामचं सांगा मला काय ते. मारिया म्हणजे आता आठ दिवस झाले मारतोच घरात कलर.
आठ दिवस खायचे मागा चांगलं होते.
कधी इल्लय तुझ्या घराकडे तेव्हा तुका सुट्टी पडली एक मेक.
हम्म आता आठ तुम्ही.
आठ आठ मे झाले ना, सात ते आठ दिवस.
हम्म. काय नको.
हय पुरो कलर मारूचो आमकां असो. आणि यश तकडे सागप सागप करता बघ, पेटी शिकता. बारी करतलो वाटतं यावर्षी. हे आमच्या गावचे पेंटर. मित्रांनो कशा तुम्ही, मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा साथ करतो आपल्या यूट्यूब चॅनल आणि अशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो सकाळी पावसान सुरुवात केलेली आहे, पण पाऊस गेलो आणि आता ऊन कडक लागता. तर सकाळीच व्लॉग चालू केलो, पाऊस येलो तसं. त्याच्यानंतर हर्षद वगैरे येलो. हर्षदचा म्हणजे आमच्या घरात कलर मारतो थोडं, तर कलरचं काम आता चालू करणार आहोत आम्ही लवकरच. तर तो भाऊसाठी येलो, तर भाऊ कोणतो कलर मारूचा वगैरे तो आता हर्षद ठरवीत किंवा मी बघेन. तर तो माका बोललो की मी तुका ह्या पाठवते कलर, त्याच्याकडे शेड म्हणजे काहीतरी असतं त्याच्याकडे, तो कलर बघून ते का सांगायचो. तो आता जाऊन हाणू वगैरे आज किंवा उद्या, आणि मग या उद्या परत सुरू करून टाकू. एक दीड दिवसाचा काम हा, दीड दिवसाचा पकडत. तर आता पटपट करू आणि मग बाकी पुढे बघू, व्लॉग येत राहतील. आता काय मावशीचा फोन वगैरे नाही, माझ्याच फोनमध्ये करत असलो तर थोडं हलता वगैरे फोन, क्लिअरिटी एवढी चांगली नाही आहे, पण ट्राय करणार असे मी व्लॉग करूचे. तर आजच्या व्लॉगला आता सुरुवात करूया, चला. तर मित्रांनो आता आंघोळ वगैरे करून आम्ही निघालो खाली पूजेसाठी, वाडीत पूजा. तर तिकडे चाललो पम्याकत लाल कलरची बॉडी घालून. गेट बंद करूया, चला. तर सकाळी बघितलं असतं पावसाचं ह्या होतो, आणि आता बघा सगळं वातावरण चेंज करून टाकलं. आणि आता आम्ही निघालो आंघोळ वगैरे करून सगळेजण पूजेसाठी खाली. यशच्या म्हशी बघा इकडे, सीमा की लपली तिकडे, बघता बघा अशी रागाना. आणि त्या बघा पाणी घालता त्यांका. चला जाऊया. बाबू का आज येते वाटतं, आज येऊचे ते, आज संध्याकाळपर्यंत येतील कल्याणवरनं. चला जाऊया खालती जाऊ. यश आंघोळ केलं की नाही? हा होय होय. आणि इकडे नारळ बघा. काय? हा हा काढूया बोलते का म्हशीक सांग, कानात सांग तिच्या काढूया म्हणून. चला.
धरली आहेत. ही बघा हर्षदच्या कोपऱ्याच्या आहे, म्हणजे आमची पहिली काय म्हणतो आम्ही त्या बोर बोरवेल होती ती. ही बघा हे हया ह्याच्या आतमध्ये. चला बोरिंगचं पाणी आम्ही हे काढायचो पहिले. आणि हर्षदचे कोपरे आणि वरती आपले काजी, काजी मेहनत माझ्यासाठी काजी. चला इकडे पूजेला आलो, तिकडे आपल्याला सबस्क्रायबर भेटले आहेत, पुण्याचे आहेत आपले, आजी आहेत, आजोबा आणि हे पण. नमस्कार काका, नाव कसं आहे?
संदीप सावंत.
संदीप सावंत. आणि तुमचं?
सुप्रिया सावंत, चंद्रकांत सावंत.
सुप्रिया सावंत. आणि अच्छा, तर हे आपले सगळेजण व्हिडिओ बघतायत, खरंच धन्यवाद. एवढा आपल्याकडून रिस्पॉन्स येतो तुमच्याकडून चांगला चांगला, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. अजून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येऊच. आणि बाकी काय सांगाल तुम्ही आमच्याबद्दल?
चांगलं काय आम्हाला बरं वाटतं, म्हणजे आम्हाला वाटतं की त्याला आपले कोणतरी हे आपल्या घरातले हे सगळे लोक दिसतात ना आम्हाला, आमच्या तिथले, आमच्या वाडीवरचे.
हो हो
मग त्याच्यामुळे आम्हाला इतकं बरं वाटतं ना की चला आपण लांबून का होईना त्या लोकांना पाहू शकतो.
हो,
हे बरं वाटतं, खरंच बरं वाटतं.
thank you thank you. असाच प्रेम देवा.
हां,
आणि इकडे पूजा वगैरे चालू आहे. काय बोलताय?
इथेच असतो.
नाही, मुंबईला येऊन जाऊन मुंबईवरून.
आता आपल्याकडचे ते मेस्त्री वगैरे आहेत ना, त्यांनी आमचं काम केलेलं आहे, ते पण आता भेटले आम्हाला येऊन, त्यांना पण आम्ही बघतो.
हो.
हे इथले मेस्त्री, त्यांचं काय नाव? होय हो बाई, काय हो त्याचं नाव काय?
आणि हे बघा,
आपल्या मेस्त्रीचं नाव काय? आता काम केलं तो, आता आपल्याला भेटला तो मेस्त्री, त्याचं नाव काय?
आणि हे बघ,
हा मुलगा,
हा
तू मुलगा आहे का? वाटत नाही रे.
हे बघ, शाळेत सुट्टी पडली आहे ना, जेव गेलं म्हणून.
अरे आपल्या नाव काय?
हा
हा नंदू, नंदू मेस्त्री. होय, नंदू मेस्त्री, नंदू मेस्त्री, त्यांना पण आम्ही सारखं बघतो, सगळ्यांना बघतोय.
काय म्हण हा हा अक्षय अक्षय <laughs> नंदू काका आपल्या ह्याच्यातले सुतारवाडीतले ना?
हा सुतारवाडीचे.
हा हा
मग ते सगळ्यांना आम्ही बघत असतो आणि ते बरं वाटतं जरा खरंच.
हो
आणि तुझेच आम्ही आभार मानतो की हा आपल्या इथला मुलगा आहे, तू नाव सांगतोस ना.
हा
आता ह्यांना माहिती आहे ते वरचे तुम्ही आहे ते, तुझ्या वडिलांना वगैरे हे ओळखतात पूर्वी, मग त्यामुळे आम्हाला इतकं बरं वाटतं खरंच.
हो चालेल.
असे दाखवत राहा व्हिडिओ,
हो नक्की नक्की. <laughs> Thank you.
कारण मी आता आम्ही येऊ शकत नाही, पण आम्ही घरात बसून आमच्या या गावातलं जे काय चालतं किंवा इथलं काय चालतं वाडीचं काय ते
हा
शिवात
आम्हाला चालतं.
हा
आता तू ते होय आपली
काढला ना मध्ये किंवा बुडतात.
हा हो मध्ये
ढगफुटी झाली ते ते सगळं पहिलं तू दाखवलं, ते सगळं पाहिलं ना आम्ही सगळं.
हो. हे फेमस झाले आताशे, नुसते बुडान बुडान हे काढतात मासे.
ते बुडून मासे काढतात, तुम्ही काढतात, ते आम्ही सगळं बघतो.
हा
तिकडे लावता ना वायच्याकडे.
हो, ते आता सगळे पोरं आपले एकत्र असले की मजा येते.
मग आम्ही आधी तिथेच राहिलेलो रे यांच्या यांच्या तिथेच आमचा वाडा होता, नंतर इकडे आलो.
हा होय. काय जेवणाची तयारी चालू आहे बघा.
वडे बाजूक करे. ए, आणि वाटाणा दोन दोन वडा पाहिजे.
खाली पेटलेलो मग खाली पेटलो ते धूर बीर असतो नुसतं ह्या उठलं.
ए बाबू, वड्याची टोपली दिली होती, दोन दोन वडा पाहिजे.
ए, ए,
ऐकणार नाही एक वडा.
ए,
दोन दोन वडे वाडा चल इकडं.
दोन दोनच वाटा पाहिजे.
कमी नाही आहेत, मापच.
काय नाही हे ठेवता, भातच करतो.
आता कसा आता ह्यो तर कसा करतो तो? याच्यावरच होईल तर का आला?
मॅजिक पण आहे त्याच्यात काय.
हे पगल्या डाळ आतमध्ये घेऊन राहतो. तर मित्रांनो जेवण वगैरे केलं आणि आता कामाक सुरुवात करतो. तर आमच्या माचाच्या बाजूक लावचे होते पत्रे, त्याला हेम हेमवाका लावू केलं आणि जरा लाकडं वगैरे तोडूच्यात, कारण पावसाची शक्यता असा म्हणून. तर काम करून घेतो पटपट. चार वाजले आताशे. हे पत्रे मी हय टाकले आणि नाही अजून ते पुढे आहेत ते आपल्या तिकडे घेऊचे आहेत. जाऊया. आणि हे बघा वातावरण, यश तिकडनं खिडकीतनं बघतो. रिक्षाही लावली नाही आणि गाडी आम्ही हय लावलं. तर चला जाऊया, काम करूया. तर हे पत्रे आहेत ते आपल्याला आता इकडे ह्या माचांच्या बाजूक लावायचे आहेत पूर्ण गोल गोल. आणि ही वाली अजून लाकडा तोडूची आहेत, याला तोडूक घेतो आणि त्याच्यानंतर थंयच एक माच घालणार आहोत. आणि त्याच्यावरती मग आता हे ताडपत्रे ठेवलेले होत ते लावून टाकू तिकडे. तर पहिलं आता काय करतात बघूया. अजून भंगारवाले येऊक नाही, भंगारवाले की टाकी वगैरे सगळी देऊची आहे, खराब झाली आहे ती.
तो बघू कसं काम होतं आणि किती वेळ लागता. हे आता किती आहेत पत्रे काय माहीत, वापरूचे आहेत, चांगले चांगले ते वापरू होय, जे खराब खराब आहेत ते बाजूसून लावूया. ह्यो डेळू असा एवढं मोठं कधी पडलं मी बघूच नव्हते, माकडला तोडून ठेवले नाही. म्हणजे खरं म्हणजे ह्यो डेळू हा या आंब्याचो
लाकूड काढ.
वरच्या हं?
ह्या लाकूड.
ह्या
हा वाटीवर ह्या ह्या ह्या
पाय काढा. तर ह्यो वालो डेळू केवढं झाडा बघा, ह्याच केवढा मोठा झाड आहे, एका मिठी मारलास तरी हात पुराचे नाही असा. आणि याच्यावर चढणं पण डेंजर, अजूनपर्यंत कोण चढलो नाही याच्यावर, ह्या आंब्यावर. दिसला ह्या बघा, हय हय ह्यो तुटला इकडचा पुरा. आणि हवा मस्त थंड जरा. खेचूचा
असं घालतो ना.
हय घालू, हयच माच करूचो. आणि याच्यावरतीच पत्रा पत्रा बोलते ताडपत्री टाकूची. आणि मी इकडे ह्या केलंय, आळा घातलाय. तर बघूया असा काय नाही अजून असा, पण कोंबडी काय ह्या करत नाही, कोंबडी बसली होती बघा. काल दुपारी केलेला आळा. आता एक अजून एक वय करूची, आता ही वय कधी करतात ती पण बघूया. ह्याचा पण काहीतरी करू. ह्या काय मध्ये हम्म भ्यात लागला रावा दे, थांबा.
गाडी तिथे
गाडी आता कोणाची नाही हवी,
गाडी घेऊ
आता कोणाची एवढी गाडी येतो मोठी.
मला इला
हे आता उचलून उचलून आम्ही हय आणलेलो एवढा. ह्या आता तोडतलास
म्हणून चला
मग
ह्याच्यात काय करतले
कापू काय का?
बस झाला ना.
हम्म.
काय खाली.